नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिविश्व विज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जे आहे ते तूर कापणी चालू आहे. हे बघा, 2 दिवस झालं तूर कापणी चालू आहे. इकडं अजून इथपर्यंत काढणं झालेलं आहे. 2 दिवस झालं सुरू आहे काढणं. हे जे दिसतंय आपल्याला, इथं वाढ जास्त झालेली नव्हती, त्यामुळे हे एका जागी लावलेत पेटे. यावर्षी हवामान चांगलं असल्यामुळे आणि रोगराई पण कमी असल्यामुळे तुरीचं पीक जे आहे ते चांगलं आहे, सर्वांचं चांगलं आहे. निसर्गाची साथ असली म्हणजे पीक एकदम छान येतं आणि शेतकरी पण आनंदी राहतो. तिकडं मजूर आहेत काढणं चालू. आता याला पूर्ण काढल्या झाल्यानंतर याला 8 दिवस असंच वाळू द्यायचं जाग्यावर. हे जे पेटे टाकले तिच्यावरच असे, तर हे 8 दिवस असे वाळल्यानंतर मग हलदनमधून काढून घ्यायचे. तर असं शेतकरी मित्रांनो, पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटू. चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स पण करा. जय जवान, जय किसान.